नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे आठ नऊ दहा जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर वाढतोय, तर काही भागात जोरदार, काही भागात मध्यम, तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या मान्सून पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस अचानक बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रातही मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे सक्रिय होऊन हे मान्सून पावसासाठी पोषक ठरणार आहे. तर हे वारे भारत तसेच महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरामध्ये दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे विशाखापट्टणम, भुवनेश्वर, हैदराबाद, भारताची पूर्व किनारपट्टी या भागामध्ये वाऱ्याची चक्राकार स्थिती आठ आणि नऊ जुलै दोन हजार चोवीस या तारखेला सक्रिय होत आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे आठ नऊ दहा जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे किनारपट्टीकडे पावसाचा जोर पुढील तीन दिवसात वाढलेला असून केरळच्या बहुतांश ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज केरळच्या किनारपट्टीच्या भागात असून आसपासच्या भागात मध्यम स्वरूपात राहील. कर्नाटक, गोवा इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस किनारपट्टीच्या भागात असून इतर भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, कर्नाटकच्या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम असून आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागात नेल्लोर, नंद्याल, बल्लारी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, विजयवाडा, हैदराबाद जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कांतामल, रायपूर, कोरबा, धनबाद, कोलकाता या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा जोर वाढलेला असून कोकण विभागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. तसे महाराष्ट्राच्यातही बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाचा अंदाज हा अंबोली, चांदगड, रामगड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, निटूर, गुंजी या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गुंजी, रामणघागरा, बेदी आसपासचा परिसर अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. गोवा राज्याचा परिसर काणकोण, रिओणा, मडगाव, कुचकोडे, साईगाव, कास्टलरॉक, बंडोरा, तिक्सा, वास्को दा गामा, पणजी या भागात जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे अंजुनियम, बिचोलिम, मपासा, पारसेम, अरोस, वेंगुर्ला, सावंतवाडी इकडे जबरदस्त अतिवृष्टीचा जोर पुढील तीन दिवसात राहील. महापण, कुडालही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागात कडेगाव, पटेगाव आणि गारगोटी, राधानगरी, पोंडा, कणकवली मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कासल, पोईप आणि वायगणी, मालवणलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. पश्चिम भागामध्ये रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूर, रायपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. तसंच खारेपाटण, गगनबावडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकुडला मध्यम स्वरूपात राहील. तसेच किनी, कुडाली, जुजबील मध्यम स्वरूपात राहील. परोळा, संगरूळ इकडे मध्यम स्वरूपात राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, बिद्री, राधानगरी, गारगोटी, कापसी, कडेगाव, आजरा, नेसरी, अड्डाला, कुरणवाडी, संकेश्वरा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा गोकाक, अलकंगीला मुसळधार स्वरूपात राहील. रायबाग, हिडकल, चिकोडी, मालदाटी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिरगुप्पी, मंगसुळी, कुडाची, अतनी, जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, कानामडी, दागलपूर, बिलरजत या भागातही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंग, नागजकुची मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात सांगली जिल्ह्याच्या या भागात राहील. सातारा जिल्ह्याकडे पलूस, रामपूर तसंच कराड, विटा इकडे मध्यम स्वरूपात राहील. मेढा, उडाले, नरसिंहपूर, कराड, उमराजलाही मध्यम स्वरूपात राहील. कुसवली, औंध, वडोज, मायानीलाही मध्यम स्वरूपात राहील. सातारा, कोरेगाव, निंदाल, दहिवाडी, बराड, शिंगणापूर आणि बारामती, लुसुंबे, नांदल, फलटण, लोणात, अद्राकी मुसळधार पावसाचा अंदाज या भागात सातारा जिल्ह्याच्या या भागात पुढील तीन दिवसात राहील. सातारा, मेढा, अरळ, आरवाडे मध्यम स्वरूपात राहील. कोयना पट्टणलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे जोर वाढलेला असून लोटे, चिपळूण, मार्गाव, तांबे, गुहागर, दहागाव, खेड, दापोली, पाचपणे, कलसीत, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेगरलाही अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. सागदेव, खेड, महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावलाही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तर पुढील तीन दिवसामध्ये सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून भिगवण, केटरो, बेगन रोड, करमाळा, खोंडे, सेलसेस, परांडा, वांगी, केरन, इंदापूर, बेंबले, टेंभुर्णी, कुरुडवाडी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बारामती, लुसुंबे या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, महूद बुद्रुक, पंढरपूर, खर्डी, सांगोळे या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. आटपाडी, चिनके या भागात हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील.
तसेच लगतचा परिसर कुरुळ, बिलाटी, सोलापूर, वलसंग इकडे मध्यम स्वरूपात राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलोर इकडे मध्यम स्वरूपात राहील. मुरम, उमरगा, तुगाव, उज्जैनम, घोटाला मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तुळजापूर, वरबंग, पानेगाव, बार्शीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागात राशीन, कर्जत, बिटकेवाडी, जळगाव, पडेगाव, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक जोरदार पावसाचा अंदाज राहील. मिरजगाव, जामखेड, काडाष्टीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अंमळनेर, काढा, राळेगाव, सुरेगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अहमदनगर, अहिल्यानगर, खंडाळा, पारनेर, सुपे, बालवानी, टाकळीढोकेश्वर, आलियाने, मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव आणि अळकुटी या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कुडगाव, बगूर, पाथर्डी, अमरापूर, माका जोरदार पावसाचा अंदाज आहे. वामुरी, घोडगाव, पन्नास, नेवासा, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर तालुका बनलाय मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोपरगाव, जवळके, शिर्डी, पुलतांबा, वैजापूरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. पुणे जिल्ह्याकडे गरवाडी, मध, जुन्नर, ओतूरलाही जोरदार स्वरूपात राहील. नारायणगाव, वाडा मंचरलाही जोरदार स्वरूपात राहील. पाबल, कवठे, शिरूर, भांबर्डे, नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुक, कडेगाव, दौंडलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे, लोणी काळभोर, चाकण, शिंदे, पुनावले, पुणे, दायरेलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिवापूर, सासवड, जेजुरी, भोर, शिरोळ, खंडाळा, लोणा तिकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. पश्चिम भागात व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूरलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. रोहा, नागोठाणा, आंबे, कळवणलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातलाही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. कर्जत, कुसार, पेठ, नरेल, बदलापूर तसेच नवी मुंबई, मुंबई, उरणलाही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर मध्यम जोरदार स्वरूपात राहील. घाटमाथ्याकडे उंबरपाडा, पिलवी, खडपाली, शहापूर, क्षेनवा, सम्राटकुंडा, इगतपुरी, खोडाला, परळी, वाडा, कोडमाल इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, बोईसर, वाणीगाव, कासाक रोड मध्यम स्वरूपात राहील. मान्नूर, कुडण, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे जोर कमी असून समशेरपूर, नांदूर शिंगोटे, तिरटी, डुबरे, पांढुर्ली, नाशिक, देवळी, लाडाचा शेवगा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नागपूर, मानसाखरे, निफाड, लासलगाव, जोपूल, वणी, टांबे, चांदवडलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जोरदार पावसाचा अंदाजा मनमाड, कुसुमाडी, ममदापूर, येवला या भागात राहील आणि सौदानी, मालेगाव, मालगाव, नांदराणे, निमशेवडी, अंजंग इकडे जोरदार स्वरूपात राहील. सटाणा, औटी, ताहाराबादलाही मध्यम स्वरूपात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड, पिंपळनेर, चोरवड, नागपूर, अंमली कोकसाने या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. अंचाले, रनाला, धोंडाईचा, सुत्राणे, बोरचाक, नंदुरबार, अक्कलकुवा, तळोडा या भागातील मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याकडे सांगवी, सुले, शिरपूर, वाडीबिके, असोल, शहादा, बरोळा मध्यम स्वरूपात राहील. चिमठाणे, नांद्राणे, जापुरे, गोडी, इसाले इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, आर्वी, बोकरोड, कुसुंबे, अंजाले मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे बालवाडी, वाजेपूरला जोरदार स्वरूपात राहील. चोपडा, काडोरे, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, जानोरी पाली स्टेशनलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
तरंगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. जामनेर, बोहोड, पाहूर, भडगाव, पाचोरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात मेहुंबे, चाळीसगाव, मालगाव, नांद्राणे, नांदगाव, अंबाला, कन्नड, हतनूर जोरदार स्वरूपात राहील. तालवड, ममदापूर, बारामलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. अलगोपा, फुलंब्री, ब्रह्मगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबे, जळगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, भालमटाकली या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, सुटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, कोल्हापांगरी, जालना, बदनापूरला मुसळधार स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवा, जंठा मुसळधार पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून गेवराई, उमापूरला जोरदार स्वरूपात राहील. माजलगावला जोरदार स्वरूपात राहील. वडवणी, तळेगावला मध्यम स्वरूपात असून आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. सिरसर, सोनपेठ, गंगाखेड, परळी, राणी सावगाव या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. धारूरखेडला मध्यम स्वरूपात राहील. इलम चौसाळा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, अहमदपूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेडभूम, पातुरखडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. येडशी पेठ, कामेगाव, बेंबली, भाटंजी, तुळजापूर, नलदुर्ग, होटीला मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. वैरभंग, पानेगाव, बार्शीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे बोकडा, रेणापूर, लातूर रोड जोरदार स्वरूपात राहील. लातूर, घाटेगाव, मुरुड, पेठ, कोंड, बाडा, औसा, किंतोड या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. भाटंजी, किल्ला, निलंगणा जोरदार पावसाचा अंदाज राहील. औराशा, जानिंग, हलसी, भालकी, बेलोरा, बालाहाट तसेच उदगीर, मुरकी, रावणकोळा, अरुण, दहाणेगाव, जाकाल या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. देगलूर, रुद्रला जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे कवठा, नरशी, लोहा बुजुर्ग इकडे जोरदार स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमला जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीला मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पूर्ण बसमत, अद्रापूरला जोरदार स्वरूपात राहील. नांदेड वाघाला मुखेड, पेटोमरीला जोरदार स्वरूपात राहील. खोंडलवाडी, धर्माबादला जोरदार पावसाचा अंदाज आहे. भोकर, तमसा, हिमायतनगर इकडे जोरदार स्वरूपात असून ढाकणी, मोरचुंदी, किनवट, उमरखेडला मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागाव, मौलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. विद आणि वाशिम जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून वाशिम, रिथाट, मालेगाव, परतूर, महसूल जोरदार स्वरूपात राहील. मंगळूर बीचच्या भागात मध्यम स्वरूपात राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगा जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, खेलवड, बुलढाणा या भागातील तुफान पावसाचा अंदाज राहील. मोटाला, पिंपरी गवाली, बाबरगाव, खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, जळगाव, जमत, दसराखेड मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलवाडी, जळगाव जामोद, पलसी, अंदुर्णा, पातोडा, मासरखेडला जोरदार पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेवगाव, बाळापूर, गोरेगाव तसेच अकोला, बोरगाव, मंजू, अळंदा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव, सोजी, आसेगाव, चांदूर बाजार इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिखलदरा, चिखलदरा, हरिसालदानी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझारी, तळेगावला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आष्टी, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुण, नरखेड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. नांदगाव, कोंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, फुलेगाव, बाबुलगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्यात नेर, लाटखेड, दारव्हा इकडे मध्यम स्वरूपात राहील. कलम, जामोडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अर्णी, टहाणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पेंढारी, पटणबोरी, निमगोडा, अलिताबाद इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. वर्धा, जामणी, तुळजापूर, बारवाडी मध्यम स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अरबी, वडाणा, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच नागपूर जिल्ह्याकडे हिंगणा, बुटीबोरी, पाचगावला जोरदार स्वरूपात राहील. बुरकोकाटे, तोती, वडाकोडाली, काटोल जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, बडगाव, विश्वा, उमरी, सावने जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, धर्मपुरी, असोली, कंधारी मध्यम स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे जोर कमी राहील. तुमसर, तुरा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरटोळा, लांजी इकडे मध्यम हलका पाऊस राहील. आणि भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव, चिंचघर इकडे हलका मध्यम राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूरला मध्यम हलका राहील. उमरेडला जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे दिगोरी, देसिंग, तुलमाल, कुरखेडा, पलिटोला मध्यम हलका राहील. नाटीचौक, चुरमुरा, मालवेरा तसेच दोनोरा, मुरुमगावला मध्यम हलका राहील. वलनी, सिंदेवाही, राजुरी, मूलसावली, चामोर्शी, गोटलाई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, पाराकोटलाई हलका मध्यम राहील. एटापल्लीला हलका मध्यम राहील. भामरगड, पासीवाडा, सुंदरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे शिरपूर तसेच केडगाव आणि सोनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, गोगस रोड, भद्रावती, मोरली, कोटवाडा, चरकबकी, चिमूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाजा पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.